जीवनामध्ये जी गतिमानता आहे, परिस्थितीवर स्वामित्व गाजवण्याची लालसा आहे, बदलण्याची हौस आहे, ती रजोगुणाचे व्यक्तरूप समजावे. कोणतेही मोठे ध्येय गाठण्यास रजोगुणाची मोठीच मदत लागते. पण तो प्रपंचाकडे वळला की त्याचा दुरुपयोग होतो, त्याचे वर्णन श्री समर्थ करतात. शरीरात रजोगुण प्रबळ झाला म्हणजे माणूस कसा वागतो ते अगदी लक्ष देऊन शहाण्यांनी ऐकावे. हे घर माझे, हा संसार माझा आहे, त्यात देव श्रेष्ठ म्हणून कुठला आणला, असा जो खात्रीने ठरवतो तो रजोगुण होय. आई, बाप, बायको, मुलगे, सुना आणि मुली इतक्यांचीच जो काळजी करतो तो रजोगुण होय. बरे खावे, बरे जेवावे, बरे अंगावर घालावे, बरे नेसावे आणि दुसऱ्याच्या वस्तूंचा अभिलाष धरावा तो रजोगुण होय. कसला धर्म, कसले दान, कसला जप आणि कसले ध्यान याप्रमाणे पापपुण्याचा जो विचारच करत नाही तो रजोगुण होय. जो तीर्थ, व्रत, अतिथी, अभ्यागत जाणत नाही, अनाचाराकडे ज्याचे मन स्वभावता वळते तो रजोगुण होय. ज्याच्या घरी पैसा व धान्य पुष्कळ साठवलेले असतात तरी ज्याचे मन पैशामध्ये गुंतलेले असते, शिवाय जो अत्यंत कंजूसपणाने वागतो तो रजोगुण होय. दासबोध दशक दुसरा समास पाचवा.